प्रेमाचा एक नमस्कार. निश्चितच आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जे आपल्याला महत्त्वाचं जे काम असणार आहे ते घेणार आहोत. त्यासाठी महत्त्वाच्या येणाऱ्या ज्या अडीअडचण असतील किंवा महत्त्वाच्या पिकांमधील जे येणारे बदल आहेत ते कशा पद्धतीमध्ये असतील, कसं नियोजन करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीमध्ये प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, ह्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघत असतो किंवा माहिती घेत असतो. तर आजच्या या कंडिशनला आपल्याला ह्या पद्धतीमध्ये फ्लावरिंग स्टेजमध्ये फुलं आहेत. निश्चितच नवरात्रीला चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी बाजारभाव मिळेल हीच एक अपेक्षा आहे. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये इथं फुलांचं नियोजन आणि फ्लावरिंग अवस्था खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये पूर्णपणे बाग हा टोटल लालच लाल, पिवळाच पिवळा या पद्धतीमध्ये झालेला आहे. पण एक मित्रांनो, काल आपण या ठिकाणी एक ड्रिंचिंगचं शेड्यूल या ठिकाणी आळवणी व्यवस्थापन घेतलं आणि एक फवारणीचं व्यवस्थापन, ते दोन्ही पण व्हिडिओ दिलेले आहेत, ते सुद्धा सर्व शेतकरी बांधवांनी बघून घ्या. कारण आत्ता फ्लावरिंग अवस्था आता कळी अवस्थेमध्ये आहे, तर या कळी अवस्थेमध्ये कुठलं खत जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या अवस्थेमध्ये आत्ता कुठंतरी आपला करप्याचा प्रादुर्भाव हा जाणवायला लागला आहे, म्हणजे मला पण ती अडचण येऊ लागली, तर तिथे सुद्धा करप्याचं नियंत्रण करताना असताना कोणते फवारणीचं शेड्यूल गरजेचं आहे ते सुद्धा बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तो स्प्रेसुद्धा आपल्याला गरजेचा आहे, तो घेतलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी योग्य ते काळजी घेऊन योग्य त्या वातावरणामध्ये, पाऊस सध्या अजून तरी नाही आहे पण पाऊस येण्याचे चान्सेस आहे, त्यामुळे सर्वांनी योग्य ती काळजी घेऊन आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन करायचे. फवारणीचं जे शेड्यूल आहे दोन्ही व्हिडिओ दिलेले आहेत, कालच्या डेटला आहेत, ते बघू शकता तुम्ही. चांगल्या पद्धतीने फुलांची वाढ, ग्रोथ, फुलांची संख्या जबरदस्त आहे. करपा रोगाचं निदान अजून तरी नॉर्मल स्टेजमध्ये आहे, पण आपल्यावरती सुद्धा चान्सेस राहू शकतात किंवा वाढू शकतात. तर त्याच्यावरती आपल्याला वेळीच उपचारिक औषधं घेणं, स्प्रे करणं खूप गरजेचं ठरणार आहे. अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी ही फुलं आहेत, चांगल्या पद्धतीने स्टेजेस आहेत.
चांगल्यामध्ये फुलांची संख्या, फुलधारणा, कळीधारणा बेस्टमध्ये आहे, चांगलीच आहे. आणि आज काही या ठिकाणी दवधुकं पडलेलं नाही, कारण आपल्याला 2 दिवसापूर्वी जे महत्त्वाचं जे दवधुकं होतं ते 2 दिवसापूर्वी आपल्याला चांगल्या पद्धतीने दवधुकं पडलेलं आहे. अमोल लाटे, राम राम सर, अंतर कितीच आहे? 4.5 ते 5 फूट, 5 फूट बेड धरा, 5 फुटातील बेडचं अंतर. पूर्णपणे असं 5 फुटाचं अंतर आहे. चांगल्या फुलांची संख्या, फुलधारणा, <clears throat> setting जबरदस्त अशा पद्धतीमध्ये चांगल्याच पद्धतीमध्ये कळ्यांची संख्या वाढलेली आहे, फुलांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. खूप सुंदर असं चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणचं असणारं नियोजन, प्लॅनिंग, नियोजनबद्ध काम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि आत्ता जो कालच स्प्रे झाला आहे याच्यावरती आपल्याला नियंत्रण चांगल्या पद्धतीने करप्याचं मिळणार आहे, त्यामुळे काही अडीअडचण येणार नाही. चांगल्या पद्धतीने फुलांची संख्या, फुलधारणा चांगल्या पद्धतीमध्ये. झिगझॅग लागवड आहे का सर? हो, झिगझॅग लागवड आहे, झिगझॅगच. झिगझॅगच लागवड आहे. चांगल्या पद्धतीने रोपांचं नियोजन, शेड्यूल त्याच पद्धतीमध्ये. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन.
सगळं जाऊ सर, पाऊस झाला का? नाही सर, नाही, पाऊस अजून तरी नाही. वातावरण थंड आहे, वातावरण चेंजेस आहे, हवेमध्ये गारवा आहे, पण अजून तरी पाऊस नाही, कुठंतरी पडतोय. चांगल्यामध्ये फुलांची संख्या, कलर कॉम्बिनेशन आणि बाजाराशी थोडीशी मंदी या ठिकाणी बघायला मिळते, पण हरकत नाही आहे. निश्चितच नवरात्री सणामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बाजारभाव बघायला मिळतील. वातावरण थोडंसं चेंजेस आहे, हवेमध्ये गारवा होतोय, सूर्योदय निघालेला आहे, चकाचक आहे. निश्चितच वातावरणसुद्धा थंड आहे, तर कुठे ना कुठेतरी कधी ना कधीतरी पाऊस पडणार. त्यामुळे कालचा जो स्प्रे झाला आहे तो आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि गरजेचा आहे. तर त्याच पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी नियोजन करून घेतलं. <clears throat> चांगलं असं फुलांची संख्या, फुलधारणा, फुल सेटिंग, जबरदस्त असं नियोजन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. श्रीकांत हरणे सर, सेंट व्हाईटवर मररोग जास्त येते, काय करावं लागेल? ॲलाइटचं ॲप्लिकेशन करा, ॲलाइट आणि स्टेप्टो टाका. ॲलाइट आणि स्टेप्टो द्या ड्रिंचिंगला, एकरी 500 ग्राम, स्टेप्टोचे 6 पॅकेट.
सोडलं आहे सर ते पण. किती दिवस झाले? 5 दिवस झाले. आज कुठेतरी रिझल्ट दिसायला मिळतील. थोडासा वेळ लागेल, तरी पण पुढल्या ॲप्लिकेशनला रोकोचं टाकून द्या. रोको कासुबी पुढल्या टायमाला. 4 ते 5 दिवस लागतात रिझल्ट दिसायला, तरी पण पुढल्या टायमाला रोको स्टेप टाकून द्या. हो चालेल, रानड्याचं सोडलं तरी चालेल, काय हरकत नाही. हरणे साहेब, रानड्याचं सोडलं तरी चालेल, काय नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही. शेवंती करपासाठी काय करावे? जावरे सर, कालचा व्हिडिओ दिला आहे, पाहून घ्या. NPK खत दिलं तर काय अडचण येईल का? आता NPK नका देऊ, पहिले बुरशीनाशक जाऊ द्या आणि मग NPK द्या. मर रोगीला तुम्हाला रोको स्टेप्टो किंवा कॉपर आहे, एलाईट आहे, मॅटॅलायजिकल आहे, ते वापरू शकता तुम्ही. किंवा इवरगोल आहे, जिलोरा आहे, ते सुद्धा वापरता. पण काय करा, शक्यतो आलटून पलटून वापरा. एका याने तुम्हाला रिझल्ट येणार नाही. आत्ताच्या एकदा ॲप्लिकेशनमध्ये हे घ्या, पुढल्या ॲप्लिकेशनमध्ये वेगळं वापरा, त्याच्या पुढलं वेगळं घ्या, म्हणजे असे टप्पे टप्पे द्या, म्हणजे तेव्हा ते कुठेतरी कवर होईल. एकाच याने कवर नाही होणार ते.
आपल्या याला पण कुठेतरी करप्याचा प्रादुर्भाव दिसायला लागलाय पहा, कुठेतरी एखादा अर्ध्या याला सुरुवात आहे. संदीप चव्हाण, पाऊस चालू आहे, झेंडू कोणती फवारणी करावी? हायड्रोजन पॅरॉक्साईडची फवारणी करा, हायड्रोजन पॅरॉक्साईडची फवारणी करा. श्रीकांत हरणे, झाड सध्या फुलाच्या अवस्थेत आहे सर. चालेल, काय हरकत नाही, नो प्रॉब्लेम. फक्त रोको कासुबी आणि ॲलाइट व्हॅलिडाचं जर झालं असेल तर रोको स्टेप्टो द्या, आपलं रोको कासुबी द्या. सर तुमचा प्लॉट बघायला कुठे यावं लागेल? शिवजन्मभूमी जुन्नर, जुन्नर पुणे. आहे असाच आहे, मोबाईलमध्ये जसा दाखवतोय तोच आहे, वेगळा नाही. इथे जसा तुम्ही बघताय त्याच पद्धतीमध्ये आहे, वेगळं काही नाही. श्रीकांत हरणे सर, मला लागयसाठी काय करावं लागेल मग समजलं नाही. मेटॅलॉजिकल सोडलं तर चालेल का? हो, मेटॅलॉजिकल द्या, काय हरकत नाही. 35% मेटॅलॉजिकल, मेटॅलॉजिकल द्या, मॅट्रिक्स 35%.
कळ्यांची संख्या जास्त होण्यासाठी काय करावं लागेल? 13-40-13 आणि प्लॅनोफिक्स द्या. 13-40-13 आणि प्लॅनोफिक्स द्या. चालतंय मित्रांनो, बराच वेळ तुमचा घेतला. सकाळी सकाळी काही महत्त्वाचे काम असेल, काही महत्त्वाचे जे नियोजन आहे ते करून घ्या आणि येणाऱ्या अडीअडचणीवरती चांगल्यापणे काळजी करा. पाऊस होतोय, काही ठिकाणी झाला आहे, पिकांची सुद्धा त्या पद्धतीमध्ये काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.